शाळेत सगळे खेळ खेळायचे, तू फक्त बघत राहायचास. सगळे ग्रुपमध्ये असायचे, तू एकटाच मागे असायचास. तुला वाटायचं माझ्यात काही विशेष नाही. Nietzsche म्हणतात, तुला विशेष होण्याची गरज नाही, तू शक्तिशाली हो. Will to power म्हणजे त्या उणीवांचा वापर करून स्वतःची पॉवर निर्माण करणे. Nietzsche म्हणाले होते, माणूस मुळतः चांगला नाही, माणूस फक्त पॉवरफुल व्हायला पाहतो. माणूस प्रेम करत नाही, तो फक्त वर्चस्व गाजवतो. माणूस दया दाखवत नाही, तो कमकुवत लोकांवर सत्ता गाजवतो. आणि ही सगळी सुरुवात होते ती इच्छेपासून. Schopenhauer म्हणाले होते, "Life is suffering and we survive because of the will to live." ते सांगत होते की प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव तो फक्त जगण्यासाठी धडपडतो, त्यासाठी काहीही करतो. म्हणजेच भूक लागल्यावर माणूस कधीकधी चोरीही करतो, भीतीपोटी माणूस खोटंही बोलतो. हे सगळं will to लिव्हमधून येतं. पण Nietzsche म्हणाले, "No, life is not just about survival." त्यांचं म्हणणं होतं, life is about domination, life is about growth. It's not about living, it's about ruling. Will to power म्हणजे फक्त सत्ता नाही, ही एक मानसिक, आध्यात्मिक आणि बौद्धिक अशी सत्तेची भूक आहे. एका उदाहरणातून सांगतो. समजा एक मुलगा आहे, आकाश. लहानपणापासून लोकांनी त्याला दबवलं. वर्गात एकटाच बसायचा तो, खेळात त्याला कोणी घेत नसायचं, प्रेमसंबंधाचा काही संबंधच नाही. आकाशला वाटलं, माझं जगणं म्हणजे एक शाप आहे. पण एक दिवस त्याने स्वतःलाच विचारलं, मी असं किती दिवस सहन करणार? का मी असं जगतोय की लोक मला नाकारत आहेत? त्या रात्री त्याच्या डोक्यात एक नवीन विचार आला, माझा वीकनेस मी पॉवरमध्ये बदलणार. आणि तिथून त्याने स्वतःला घडवायला सुरुवात केली. अभ्यासात, शरीरात, बोलण्यात तो एकाएकी बदलत गेला. तो एक विक्टीम नव्हता आता, तो एक पॉवरफुल माणूस बनत होता. यालाच Nietzsche म्हणतात will to power. ही इच्छा आहे वर जाण्याची, इतरांवर इफेक्ट टाकण्याची. कोणी तुमच्यावर प्रेम करेल अशी अपेक्षा न ठेवता असे बना की लोक तुमच्याकडे आकर्षले जातील, भले तुमच्या भीतीपोटी का असेना. Nietzsche यांनी सांगितलं, नैतिकता हे एक हत्यार आहे. दुर्बळ लोक नैतिकता वापरतात पॉवरफुल लोकांना दोष देण्यासाठी. म्हणजेच श्रीमंत असलेले लोक वाईट असतात, सत्ता असलेले लोक अत्याचारी असतात, असं दुर्बल लोक म्हणतात. Nietzsche म्हणतात, माणूस मॉरल नाही, तो पॉवरफुल असतो. तो फक्त समाजात टिकण्यासाठी मॉरलिटीचा मुखवटा घालतो. आता हे बघा, खरं प्रेम खरं तर ते पण एक प्रकारची स्पर्धा आहे. कोण जास्त आकर्षक, कोण जास्त प्रभावी, कोण जास्त पॉवरफुल, त्यालाच मिळतं प्रेम. तुम्ही आजूबाजूला पाहत असाल, तरुण मुली बिनधास्त असलेल्या मुलांकडे आकर्षित होतात, भले तो मुलगा टपोरी असेना.
पुढे थोडी प्रगल्भता आली की त्या मुली पैसेवाल्या किंवा करिअर सेट असलेल्या मुलांकडे आकर्षित होतात, पण तेव्हाही त्या त्यातल्या डॉमिनंट मुलांकडे झुकलेल्या असतात. मग शाळेत हाताची घडी तोंडावर बोट ठेवणारी मुले जर पुढेही बदलली नाहीत तर त्यांच्याकडे ढुंकूनही कोणती मुलगी बघत नाही. सगळ्याच मुली अशा असतात असं मी म्हणत नाही, पण तुम्ही समजू शकता मी काय म्हणतोय. तुम्ही जगात कुठेही बघा, राजकारण, प्रेम, धर्म, नाती, सगळा खेळ आहे सत्ता मिळवण्याचा. Nietzsche हे Schopenhauer यांच्या तत्त्वज्ञानाने सुरुवातीला खूप प्रभावित झाले होते. त्यांनी त्यांची पुस्तकं वाचली, त्यांच्या वेदनेला समजून घेतलं. Schopenhauer म्हणतात, जगणं म्हणजे दुःख. माणूस फक्त तग धरतो, तो फक्त जगण्यासाठी जगतो. Will to live ही कल्पना म्हणजे फक्त जगण्याची भूक. तग धरून उभं राहायचं, सहन करायचं आणि शेवटी मरायचं. Nietzsche हेही सुरुवातीला तसंच मानत होते, कारण Schopenhauer हेच Nietzsche यांचे आदर्श होते. त्यांची पुस्तके ते नेहमी वाचत असत. पण नंतर त्यांच्या आतल्या वेदनेने त्यांना एक प्रश्न विचारला, जर फक्त तग धरायची असेल तर वेदनेचा उपयोग तो काय? मी जगण्याचा स्वीकार का करू जर त्यात काही बदल होणारच नसेल? आणि त्याच क्षणी Schopenhauer यांचं तत्त्वज्ञान त्यांनी मोडून काढलं. Will to live या विचारात त्यांना आता मरगळ वाटू लागली, कारण त्यात कुठेही सर्जन, आक्रमकता किंवा पॉवर नव्हती. Nietzsche म्हणतात, माणूस फक्त जगण्यासाठी जन्मत नाही, तो फक्त स्वतःची नवीन रूप घडवण्यासाठी जन्मतो. तो स्वतःच्या कमजोऱ्या झटकून टाकतो आणि पॉवर किंवा सत्ता शोधतो. अशा वेळी जन्म होतो will to पॉवरचा. Schopenhauer जिथे थांबले, Nietzsche तिथूनच सुरू होतात. माणूस कधीही नुसत्या प्रेमासाठी प्रेम करत नाही, त्यामागे एक हिडन पॉवर असते. मुलगी एक मुलावर प्रेम करत नाही कारण तो गोड बोलतो, ती त्याच्यावर प्रेम करते कारण तो इतरांपेक्षा वरचढ आहे. एक बॉस यासाठी सहानुभूती दाखवत नाही कारण तो माणूस आहे, तो दाखवतो कारण त्यातनं त्याला कंट्रोल हवा असतो. माणूस जेव्हा एखाद्यावर विश्वास ठेवतो, जेव्हा समोरच्या व्यक्तीमध्ये त्यावर सत्ता गाजवण्याचं सामर्थ्य असतं, पण तरीही तो स्वतःहून निवडतो की सत्ता गाजवायची नाही आहे. म्हणजेच सामर्थ्य नसताना हिंसा टाळणे म्हणजे एक प्रकारे वीकनेसच आहे. पण सामर्थ्य असून पण हिंसा टाळणे म्हणजे खरी पॉवर आहे. म्हणजेच will to power हा सत्ता वापरण्याचा निर्णय आहे, पण सत्ता वापरायची की नाही हे मात्र तुमच्यावर अवलंबून आहे. Nietzsche यांचं अंतिम स्वप्न होतं एक असा माणूस जो फक्त जगत नाही, तो स्वतःची किंमत ठरवतो, स्वतःची नैतिकता बनवतो, सामाजिक नियम, धर्म, परंपरा यांना झुगारून स्वतःचं विश्व घडवतो. त्याला त्यांनी युबरमेंच, सुपर मॅन म्हटले आहे.
जो आपल्यावर झालेल्या अन्यायाचं दुःख करत बसत नाही, उलट त्याचं रूपांतर एका संधीमध्ये करतो. जो पॉवरची भूक मान्य करतो, लपवून ठेवत नाही. आज तुम्हाला जर वाटत असेल तुम्हाला कमी समजलं जातंय, तुमच्यावर अन्याय होतोय, तुमचं प्रेम कुठेतरी फसतंय, तर Schopenhauer म्हणतील, तग धर, हा सगळा नशिबाचाच खेळ आहे. पण Nietzsche म्हणतील, उठ, तुझा अपमानाचंच तुझी खरी ताकद आहे. लोकांनी तुला नाकारलं, त्यांचा उपयोग करून तू स्वतःला घडव. तू जिंकला पाहिजेस, तू मोठा झाला पाहिजेस, नाहीतर तू जगशील पण तू काही उल्लेखनीय मात्र करू शकणार नाहीस. ही फिलॉसॉफी फक्त विचार करण्यासाठी नाही आहे, ती जगण्यात उतरवण्यासाठी आहे. तुमच्यात एखादं जुनं दुःख असो, कुणीतरी तुम्हाला फसवलं असो किंवा समाजाने तुम्हाला कमी समजलं असो, Nietzsche म्हणतात, use it, transform it, rule through it. Power is not evil. Weakness pretending to be goodness, that is evil. Don't just survive, dominate your existence. तुमच्या आत एक पॉवर आहे जिला तुम्ही देखील लपवून ठेवलंय नैतिकतेच्या मुखवट्याखाली. आज ती बाहेर काढा, किंवा जर ती नसेल तर ती मिळवण्याचा प्रयत्न करा. कारण आयुष्य फक्त व्यतीत करण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी आहे. Nietzsche फक्त वाचू नका, त्यांच्या व्याख्येतील युबरमिंच म्हणजे सुपरमॅन व्हायचा प्रयत्न करा. मित्रांनो, आता नीचाच्याच भाषेत जर उदाहरण द्यायचं झालं तर, जर तुमच्यापाशी एक राक्षस आला आणि तुम्हाला तो म्हणाला की तुम्हाला जे जीवन मिळालं आहे तेच जीवन तुम्हाला पुढच्या जन्मात आणि पुढच्या सर्व जन्मात जगावं लागणार आहे, म्हणजे तोच जन्म, तेच बालपण, तीच युवावस्था, तेच मित्र, तीच बायको, तेच नातेवाईक, तीच नोकरी, तर तुम्ही काय कराल? तुम्ही तो शाप मानाल की वरदान? मला याचं उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की द्या. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच विचारांचा शोध घेणाऱ्या प्रवासात पुढे देखील भेटत राहू. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि विचार करत राहा.